तर भारतीय वायुदलानं रात्री S-400 air defence system डागली अशी माहिती ANIच्या सूत्रांकडून मिळते आहे. भारतीय हद्दीकडे येणारी टार्गेट्स S-400 उडवण्यात आली असं देखील या वृत्तसंस्थेच्या सूत्रांनी म्हटलेलं आहे. ANI वृत्तसंस्थेने ही माहिती दिली आहे. अधिकृत सरकारी घोषणा मात्र याची अजून व्हायची आहे. मात्र जी सूत्रांकडून माहिती मिळते आहे त्यानुसार ही कारवाई झालेली आहे आणि पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम ही S-400 या सिस्टीमनी उडवण्यात आलेली आहे, निष्प्रभ करण्यात आलेली आहे. तर S-400 ही सिस्टीम नेमकी काय आहे आपण पुन्हा एकदा समजून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2018 साली रशियाकडून एअर डिफेन्स सिस्टीम A400 ची खरेदी करण्यात आली. S-400 या सिस्टीमची आपण माहिती घेतोय. भारताकडून संरक्षणासाठी पहिल्यांदाच S-400 यंत्रणेचा वापर करण्यात आलाय. याचं प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशन पहिल्यांदाच करण्यात आलंय. 600 किलोमीटर पर्यंतच्या लक्ष्याचा S-400 ही सिस्टीम भेद करते. 600 किलोमीटर पर्यंतचं टार्गेट गाठता येतं. एका सेकंदामध्ये 4.3 किलोमीटर अंतर या सिस्टीमनी पार केलं जातं. एकाच वेळी 72 क्षेपणास्त्रांचा मारा करण्याची क्षमता आहे. रशियाकडून 5 S-400 यंत्रणांची खरेदी भारताने केलेली आहे. शत्रूचं ॲडव्हान्स फायटर जेट सुद्धा जमीनदोस्त करण्याची क्षमता S-400 मध्ये आहे. आणि यानंतर पाकिस्तानमधून एक मोठी अपडेट येते आहे. अणुहल्ला परतवून लावण्याची क्षमता सुद्धा S-400 ची वैशिष्ट्ये आधी आपण बघतोय. अणुहल्ला परतवून लावण्याची क्षमता सुद्धा या S-400 मध्ये आहे. तर कशा प्रकारे ही सिस्टीम निष्प्रभ करण्यात आली भारताकडून याची ही दृश्य आपण बघितली. तर राजस्थानमध्ये पाकिस्तानकडून 3 ठिकाणी हल्ल्यांचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पाकिस्तानातील अमेरिकन नागरिकांना देश सोडण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अमेरिकन नागरिकांना लाहोर सोडण्याच्या सूचना अमेरिकेकडून देण्यात आल्या आहेत. अमेरिकन नागरिकांना सुरक्षित स्थळी आश्रय घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. गेल्या काही तासातल्या घडामोडींनंतर आता अमेरिकेने आपल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पाकिस्तानमधील अमेरिकी नागरिकांना देश सोडण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. ज्या प्रकारे भारताने पाकिस्तानच्या हल्ल्याला उत्तर देऊन एअर डिफेन्स सिस्टीम निष्प्रभ केली आणि त्यानंतर वेगवेगळ्या शहरांमध्ये पाकिस्ताननं सायरन वाजवायला सुरुवात केली. त्यानंतर आता अमेरिकेनं ही पावलं उचललेली आहेत आणि अमेरिकेनं पाकिस्तानमधल्या नागरिकांना देश सोडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सोमेश कोलगे. सोमेश.
नक्कीच आपल्याला माहिती आहे, अमेरिकेची लाहोरमध्ये एक कॉन्सुलेट आहे ज्याला आपण वाणिज्य दूतावास म्हणतो.
हो
तर या वाणिज्य दूतावासातील जे अधिकारी आहेत अमेरिकेचे, अमेरिकन सरकारचे ते डिप्लोमॅट असतात, त्यांच्यासाठी थेट अमेरिकेने गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. त्यांनी म्हटलंय की अमेरिकेच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी लाहोरमध्ये कुठेही बाहेर फिरायचं नाहीये, एका शेल्टर घेऊन एकाच ठिकाणी थांबायचंय. तिथे काही ड्रोन अटॅक्सच्या आणि ड्रोन एक्सप्लोजनच्या बातम्या आणि माहितीच्या आधारे हा निर्णय घेण्यात आलाय. त्यात आणखीन एक गोष्ट त्यांनी नमूद केली आहे की लाहोरच्या विमानतळाच्या आजूबाजूचा परिसर रिकामा केला जाईल अशी माहिती मिळते.
हो
म्हणजे पाकिस्तानकडून हा कदाचित रिकामी केला जाऊ शकतो. आणि त्यांनी म्हटलंय की इव्हॅक्युएशन प्लॅन्स पण तुमचे रेडी ठेवा, अमेरिकन सरकारच्या मदतीच्या भरोशावर थांबू नका आणि सगळ्या ट्रॅव्हल डॉक्युमेंट्स रेडी ठेवा आणि लोकल मीडिया अपडेट्स चेक करत राहा असं सर्वांना सांगण्यात आलेलं आहे. भारताने नुकतंच जे जाहीर केलं की आम्ही ड्रोन हल्ले करून थेट एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केली लाहोरची, तर त्याला दुजोरा देणारी ही दुसरी बातमी अमेरिकेतून आपल्याला पाहायला मिळते.
निश्चितपणे धन्यवाद सोमेश या सविस्तर माहितीबद्दल. पाकिस्तानातील अमेरिकन नागरिकांना देश सोडण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर सध्या सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या अशा देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. परिस्थितीवर लक्ष ठेवून राहण्यासाठी लोकल ज्या बातम्या येत आहेत त्याच्यावर देखील नजर ठेवून राहण्याच्या सूचना अमेरिकेनं दिलेल्या आहेत. तर गेल्या काही तासामध्ये भारत आणि pakistan या दोन्ही देशांकडून एकमेकांना जे प्रत्युत्तर दिली जात आहेत, जी ॲक्शन रिॲक्शन येते आहे, त्यानंतर आता वातावरण गरम व्हायला सुरुवात झाली आहे आणि पाकिस्तानामध्ये भीतीचं वातावरण पसरायला सुरुवात झाली आहे. दिल्ली विमानतळावरून उडणारी 90 विमानांची सेवा रद्द करण्यात आली आहे. या क्षणाची आणखी एक महत्त्वाची बातमी, 90 विमानांची